हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. ते बघू शकता ही मांजर तर रोज संध्याकाळच्या वेळेस दाराच्या समोर अशी मांजर झोपलेली असती किंवा बसती. त्यामुळे मी आज एक व्हिडिओ शूट केला. तर बघू शकता किती छान वाटत आहे. आणि तर मी रोज बघते तिला 6, 5:30, 6च्या दरम्यान येऊन तिथं ती झोपती, दरवाजासमोरच आहे. त्याच्यामुळे म्हणले चला रोज आपल्याला दिसते, आज आपण एक व्हिडिओ शूट करावा तिचा. तर खूप छान वाटतं असं बघून. आणि इथे बघू शकता, तर हा व्हिडिओ ताईंनो जुनाच आहे, म्हणजे 1 तारखेचा आहे. तर हे तूप म्हणजे मलाई सासवली होती तूप बनवण्यासाठी, पण खूप गडबड होती आणि तूपही बनवायचं होतं आणि गडबडही खूप होती, स्वयंपाक येते आणि बाहेर पण जायचं होतं. तर इथं पालकची भाजी करत आहे आणि तर हे दुपारचा टायमिंग आहे आणि मला संध्याकाळी बाहेर पण जायचं होतं. तर एकीकडे स्वयंपाकाची तयारी चालू होती, काम वगैरे सर्व झालं होतं सकाळचं, स्वयंपाकाची तयारी चालू होती. एकीकडं माझं तूप बनवणं चालू होतं, तूप वगैरे बनवलं. इथं बघू शकताय 4 वाजले होते दुपारचे. तर मला जायचं होतं बाहेर आणि इथं मी थोडासा व्हिडिओ शूट केला आणि आता बाहेर जाऊन आल्यावरती तुम्हाला मी भेटणार आहे. तर हे बघू शकताय, तुम्हाला तूप दाखवत आहे. तर हे तूप बनवलं आहे बघा, एवढं तूप झालेलं आहे. अर्धा किलोहून जास्तच झालं होतं तूप. आणि हे संध्याकाळचं आहे हे रुटीन, सॉरी संध्याकाळचं नाही, तर मी इथं ना ताईंनो 2-3 दिवसाचे असे छोटे छोटे क्लिप केले होते, म्हणजे व्हिडिओ केला होता, जास्त मोठे मोठे नाही, जसं जमन तसं. तर हे 2-3 दिवसाचे व्हिडिओ ॲड केलेले आहेत. तर इथं मस्त अशी उडदाची आमटी आणि जशी आपण भाजी बनवतो ना पनीरची, तशीच भाजी मी वाटाण्याची बनवली होती. मस्त अशी भाजी खूप छान, खूप टेस्टी झाली होती. पनीरच्या भाजीला मागं पाडून अशी ही वाटाण्याची भाजी झाली होती आणि खूप मस्त झाली होती. मुलांना खूप आवडली. मी तर खाल्ली नाही, पण मुलांना खूप आवडली. मी टेस्ट केली थोडीशी.
पण मुलांना खूप आवडली होती. आणि इथं उडदाची आमटी केली होती आणि तर तुम्हाला मी डाळ दाखवली, तर तेवढी डाळ ना खिचडीचा भात करणार होते माझ्यासाठी थोडासा. आणि ते बघू शकता आता भाजी वगैरे झालेली आहे. मस्त असं छान अशी भाजी झाली होती. आणि ताईंनो, व्हिडिओ आवडतात की नाही तेही नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी, छोट्या मोठ्या माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती नक्की सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून जे मी व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोचण्यास.